नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की तनया रात्री दारू पिऊन आलेली असते आणि म्हणून ती सोफ्यावरच झोपी गेलेली असते. सकाळी तिथे जयश्री येते आणि जयश्री बघते तनया ही अशी सोफ्यावर पडलेली असते. जयश्री म्हणते, तनया तू इथे काय करते? आणि तिला ते उठवते. तेवढ्यात वसुंधरा खाली येते आणि म्हणते, आई मी सांगते ती इथे काय करते ते. वसुंधरा म्हणते, आई काल रात्री ना तनया आणि अखिल यांचं भांडण झालं होतं आणि म्हणूनच तनया अशी बाहेर सोफ्यावरती झोपली होती. आता जयश्री म्हणते, तनया हे काय ऐकते मी? अगं एवढं भांडायचंच कशाला नवऱ्यासोबत की बाहेर सोफ्यावर झोपायची वेळ येईल, सांग ना मला. वसुंधरा म्हणते, आई जाऊ द्या ना. जयश्री म्हणते, नाही मी बोलते अखिल सोबत, तू काळजी करू नको तनया. वसुंधरा म्हणते, आई मला काय वाटतं तुम्ही नको बोलायला पाहिजे अखिल सोबत, म्हणजे काय होईल ना की तुम्ही नवरा बायकोमध्ये ढवळाढवळ करताय असा समज बाहेर पसरेल आणि तनयाचा इथे सासूरवास होतोय की काय असंच लोकांना वाटेल. त्यापेक्षा ना तुम्ही बोलण्यापेक्षा मीच बोलते अखिल सोबत, तुम्ही नका काळजी करू आणि जा तनया आता आवरून घे. तनया आता वसुंधराचं ऐकते आणि निघून जाते. जयश्री म्हणते, थांब वसुंधरा, तुझं काय चाललंय ग? तू अशी काय जादू केली तनयावर सांग ना, म्हणजे तुझा प्रत्येक शब्द तनया झेलते आणि काय जे काय तुझं कारस्थान चालू आहे ना ते सांग बघू मला. वसुंधरा म्हणते, आई माझं काहीही चालू नाहीये. जयश्री म्हणते, मला भाबडी समजते का तू? मला माहिती ना तुझं नक्कीच काहीतरी कटकारस्थान चालू आहे, म्हणूनच तनया तुझं एवढं सगळं काही ऐकते ते. सांग पाहू मला काय चालू आहे तुझं, आणि तू जरी नाही सांगितलं ना तरी हे सगळं सत्य ना मी शोधून काढल्याशिवाय राहणार नाही. वसुंधरा म्हणते, आई जर तुम्ही हे सत्य शोधून काढण्याच्या नादात मी जी काही जादू करते आहे त्या जादूचा तुमच्यावर प्रभाव झाला तर आणि त्या जादूमुळे तुम्ही बदललात तर? आता जयश्री म्हणते की माझ्यावर असा काही तुझा फरक पडणार नाहीये, समजलं का? तुझी जादू वगैरे माझ्यावर कधी चालणार नाहीये, एवढं लक्षात ठेव. मी कधीच तुझ्यामध्ये अडकणार नाही. बाकीच्या लोकांच्या डोळ्यावरती पट्टी बांधलेली आहे पण ती माझ्या डोळ्यावरती कधीच बांधली जाणार नाही, असं बोलून ती निघून जाते. वसुंधरा म्हणते, आई तुम्हाला कल्पना सुद्धा नाहीये, तुमचा हा राग रुसवा आम्हाला किती आवडतो, तुमचा ओरडा आम्हाला खूप गोड वाटतो आणि मला माहिती आहे मी जे काही स्वप्न बघते ना ते, ते मी एक ना एक दिवस सत्यात उतरवल्याशिवाय राहणार नाहीये. इकडे मुलं खूप दंगा करत असतात. आकाशची ऑफिसची वेळ असते, तो सगळं काही आवरत असतो स्वतःचं आणि मुलं एकमेकांमध्ये भांडत असतात आणि म्हणत असतात की मुली म्हणतात आई स्ट्रॉंग आहे आणि बनी म्हणतो की नाही माझा बाबाच स्ट्रॉंग आहे, तो ऑफिसला जातो, एवढी कामं करतो, घरी आल्यानंतर आपल्यासोबत खेळतो, आपल्यासाठी किती काय काय आणतो, आईला सुद्धा घरी आल्यानंतर मदत करतो, म्हणून तो स्ट्रॉंग आहे. चिनू म्हणून म्हणतात की नाही आई घरची किती कामं करते, पहाटे उठते, आपल्यासाठी टिफिन बनवते, बाबाचाही टिफिन बनवते, घरच्यांची सगळी कामं करते, घर साफ करते, झाडू पोछा करते, किती काम करते, मग ती स्ट्रॉंग आहे. म्हणून दोघं जण आपापल्या पक्षाप्रमाणे भांडण करत असतात आणि त्यांचा खूप आवाज होत असतो. आकाश म्हणतो, अरे एक मिनिट, काय चाललंय तुमचं, कशाला एवढे भांडताय? आकाश म्हणतो, थांबा मी तुम्हाला सांगतो कोण स्ट्रॉंग आहे ते. आकाश म्हणतो, आम्ही दोघेही स्ट्रॉंग आहोत, म्हणजे आई कसं घरचं काम करते, मी बाहेरचं काम करतो, प्रत्येक जण आपापलं काम करतं की नाही, म्हणून दोघेही स्ट्रॉंग आहोत. आता मुलांना काही कळत नसतं, ते म्हणत असतात, बाबा तू नीट सांग ना, समजावून, आम्हाला कळतच नाहीये.
आकाश त्यांना खूप सांगण्याचा प्रयत्न करतो पण मुलांना कळतच नसतं आणि ते परत ओरडायला लागतात. तेवढ्यात तिथे वसुंधरा येते. वसुंधरा म्हणते, मुलांनो काय झालंय, कशाला एवढा आरडाओरडा चालू आहे, जा बरं स्कूलला जायचंय ना, आवरून घ्या पटकन. मुलं ऐकतच नसतात आणि ते म्हणत असतात की आई सांग बरं, तू स्ट्रॉंग आहे की बाबा स्ट्रॉंग आहे? वसुंधरा म्हणते, हे बघा मी तुम्हाला ती गोष्ट सांगितली होती ना लाकूड तोड्याची, आठवते ना? मुलं म्हणतात नाही, आत्ता सांगा मला. वसुंधरा म्हणते ठीक आहे. वसुंधरा मुलांना लाकूड तोड्याची गोष्ट सांगते. तो आपले लाकडं तोडून मोळी बांधून घरी घेऊन आलेला असतो. त्याची पाचही मुलं भांडत असतात. मग तो त्यांना कसं समजावतो हे वसुंधरा आता मुलांना समजावत असते. वसुंधरा म्हणत असते की बघा, ती मोळी म्हणजे ना आपलं कुटुंब आहे संपूर्ण आणि त्यातला प्रत्येक लाकूड म्हणजे मी, बाबा, तुम्ही आणि बाकी घरातले इतर जण आहोत आणि आपल्याला बांधून ठेवणारी ती काही दोरी नाहीये, तर ते आपल्यातलं प्रेम आहे, एकमेकांचं एकमेकांशी असलेलं नातं हेच आपली मोळी आहे. आणि हो, ही मोळी जेव्हा बांधली जाते, जेव्हा घट्ट होते ना, तेव्हा तिची ताकद खूप वाढलेली असते. आपण एक एक जण असं कोणाशी भांडू नाही शकत किंवा परिस्थितीसोबतही लढा देऊ शकत नाही. पण जेव्हा आपण एकत्र येतो, आपली एक एकजूट होते, आपली मोळी बनते ना, तेव्हा आपण कोणत्याही परिस्थितीचा सामना करू शकतो. म्हणून सगळ्यात जास्त महत्त्वाचं आपलं एकमेकांबरोबर असणारं नातं आहे किंवा आपली फॅमिली जी एकमेकांसोबत बांधली गेलेली आहे ना, ज्या नात्याने, ज्या प्रेमाने, ते जे काही आपलं एकमेकांवरचं प्रेम आहे ना, ते आपल्याला बांधून ठेवतं. म्हणून असं कुटुंबामध्ये कोणी श्रेष्ठ कोणी कमी स्ट्रॉंग असं नसतं. सगळेच जण स्ट्रॉंग असतात, सगळेजण महत्त्वाचे असतात आणि त्यांचा स्ट्रॉंगपणा तेव्हा वाढतो जेव्हा ते एकत्र येतात. तर मग आपल्याला सुद्धा असं एकत्र एकमेकांसोबत मिळून मिसळून राहायचं आहे आणि आपलं नातं सुद्धा एकमेकांबरोबरचं घट्ट ठेवायचं आहे. म्हणजे आपल्याला कुठलंही संकट आलं ना की आपण त्याचा सामना चुटकीशीर करू शकतो. मुलं म्हणतात, वा आई किती छान समजावून सांगितलंस ना तू. आकाश म्हणतो, वा खरं तर मला असं समजून सांगता येतच नाही मुलांना, मुलं आता निघून गेलेली असतात. वसुंधरा म्हणतात ते असेल, पण जीव लावणं ना तुमच्याकडून शिकलं पाहिजे, त्यात मला कमीच मार्क्स मिळतील. आकाश म्हणतो, हो का, पण तो पेपर तर मी अजून सॉल्व्ह केलेलाच नाहीये. वसुंधराला तर कळलेलं असतं की आकाश कशाविषयी बोलतोय. ती लाजते आणि घराबाहेर रूमच्या बाहेर निघून जाते. इकडे तनया अखिलकडे आलेली असते आणि मुद्दाम त्याच्यासोबत नाटक करत असते प्रेमाचं. अखिल म्हणतो, जा तनू, मला खूप काम आहेत, मला ऑफिसला जायचंय, आज माझी महत्वाची मीटिंग आहे. तनया म्हणते, काय रे अखिल, मी काल घरातून बाहेर पडले, तू मला फोनही नाही केला, उशिरा घरी रात्री परत आले आणि तरी सुद्धा तुला काळजी नाही वाटली का माझी? आणि आतापर्यंत आकाशदादा असताना तर वसुवहिनीला त्याने किती फोन केले असते. अखिल म्हणतो, हो का, तू रात्री कोणत्या अवस्थेत घरी आली ती कळतंय ना तुला, आणि जाऊन सोफ्यावर जाऊन झोपलीस. मी बाहेर आलो होतो तुला पाहायला, पण तू सोफ्यावर पडलेली होती म्हणून मी तुला आतमध्ये नाही आणलं, कारण तुला उठवलं असतं परत तुझी बडबड चालू झाली असती आणि सगळेजण जागे झाले असते, म्हणून मला असं वाटलं तुला तिथेच थांबू द्यावं. आता तनया म्हणते, हो का, पण मग तुम्हाला उचलून आणायचं ना असं अलगद फुलासारखं. अखिल म्हणतो, अलगद फुलासारखं आणि तेही तुला. तनया म्हणते, सॉरी ना अखिल, आता जाऊ दे ना, मी मम्माला मदत नव्हती करायला पाहिजे मला माहिती, पण त्याच्यावरून तू किती दिवस राग धरणार आहेस? अखिल म्हणतो, हे बघ, हे दरवेळेचं आहे तुझं, काही ना काही चूक करते आणि नंतर मग असं सॉरी बोलण्याचं नाटक करते, जाऊ दे ना, हा विषय इथेच थांबव, मला जाऊ दे. आणि तो वैतागून निघून गेलेला असतो. तनया म्हणते, हे सगळं ना त्या वसुंधरामुळे होते.
या सगळ्यांमध्ये ना माझा अखिल माझ्यापासून दूर जातोय, हिचा काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे. हिने माझ्या आईकडनं सही काय घेतली आणि माझ्यावरती रुबाब गाजवते आणि तिच्या डोक्यामध्ये नक्की काहीतरी प्लॅन चालू असतो आणि ती म्हणत असते हिचा बंदोबस्त मी केल्याशिवाय राहणार नाही. अवनी आणि वसुंधरा आता किचनमध्ये काम करत असतात. वसुंधरा म्हणते आलीचा वहिनी, मी आईबाबांना चहा देऊन येते. तेवढ्यात तनया तिथे येते आणि म्हणते वसु वहिनी इकडे आण, मी देते ना आईबाबांना चहा. आणि हो आता भांडी वगैरे राहिली असतील ना ती सुद्धा मी घासते, दुपारचा स्वयंपाकही मी करते, कपडे सुद्धा वॉश करून घेते, वाळत टाकते, नंतर दुपारचा चहा, संध्याकाळचं जेवण आणि त्यानंतरची सगळी भांडी सुद्धा मीच घासते. तुम्ही दोघींनी मस्त आराम करा, काहीही करण्याची गरज नाहीये. आणि अवनी वहिनी चालेल ना तुम्हाला, म्हणजे तुमची परमिशन घेते आधी. असंही अखिलला ऑफिसमध्ये भास्कर दादाची परमिशन घ्यावी लागते ना, मग इथे मी तुमची परमिशन घेते, तुम्ही हो म्हणत असाल तर करते. आता तनया असं सगळं बोलत असते आणि तू निघून जाते. अवनीला मात्र वाईट वाटलेलं असतं. ती म्हणते वसुंधरा बघ नाही कशी बोलते, कालपर्यंत हिला काहीच काम करायचं नव्हतं, अगं आपण काहीचे दुश्मन आहोत का असं बोलते ही आपल्याला. वसुंधरा म्हणते वहिनी जाऊ द्या ना, तुम्ही कशाला मनाला लावून घेताय. काय ना कडू कारलं साखरेत मळलं किंवा तुपामध्ये तळलं तरी सुद्धा त्याचा कडवटपणा काही जात नाही. त्यामुळे हिचं काय चाललंय ना हिचं हिला माहिती, आपण नको टेन्शन घ्यायला. आता तनया ही आईबाबांना चहा घेऊन त्यांच्या रूममध्ये आलेली असते आणि म्हणत असते घ्या आईबाबा तुमच्यासाठी चहा आणले आहे आणलेला आहे. जयश्री तिथे कपड्यांच्या घड्या घालत असते. तनया म्हणते आई हे कपडे स्वच्छ करायचे का धुवून द्या, मी स्वच्छ करते, छान धुवून तुम्हाला आणून देते. आणि हो तुम्हाला चहासोबत काही खायला आणू का? आणि आज मी असा विचार केला आहे की सगळी भांडी घासते, पितळाची भांडी कशाने घासतो हो आपण. आणि हो विसरलेच मी, टेरेस सुद्धा सगळं साफ करायचंय, कबुतरांनी किती घाण करून ठेवली माहिती तुम्हाला. सगळं काही ना मी आज सगळं चकाचक करणार आहे. जयश्री म्हणते तुझी तब्येत ठीक आहे ना, अगं एवढं काम एका दिवशी करशील ना तर आजारी पडशील. तनया म्हणते काय झालं आई, मी काय आजारी सुद्धा पडत नाही का? आणि पडले तरी काय झालं, घरासाठीच करते ना मी, असे मला वसुवहिनीने सांगितले सगळं करायला. ती म्हणाली की अजिबात थांबायचं नाही, कंटिन्यू काम करत राहायचं. जयश्री म्हणते अच्छा, तिने सांगितलं आणि तू ऐकलं, तू कधीपासून एवढी आज्ञाधारक झाली ग? आता माधव हसायला लागतो. तनया म्हणते तसं नाही आई, पण वसुंधरा वहिनी चांगलंच सांगते ना, मग ऐकायला नको का? असंही माझी मोठी जाव आहे ती, तिचं ऐकलं तर कुठे काय बिघडतंय. आलेच आम्ही, सगळी कामं करायची, मला वेळ जातोय माझा, असं बोलून ती निघून जाते. जयश्री म्हणते या वसुंधराचं नक्की काहीतरी चालू आहे. माधव म्हणतो तुला काय झालंय ग, मला कळत नाहीये. दोघी जावा जावा जर चांगल्या वागत असतील, त्यांच्यामध्ये सलोखा असेल तर काय प्रॉब्लेम आहे तुझा, सांग ना. जयश्री म्हणते तसं अजिबात नाहीये, या वसुंधरेने नक्कीच काहीतरी केलंय तनयाला. माधव म्हणतो हे बघ तू काहीही शंका मनात आणू नको. जयश्री म्हणते शंका असू द्या किंवा कुशंका असू द्या, आता योग्य वेळच ते ठरवेल. मला ना विशाखासोबत बोललं पाहिजे, तिच्या लेकीचं नेमकं काय चालू आहे तिला माहिती असणार आहे नक्की, तिच्याकडनंच मला काय येते समजेल. वसुंधरा आता कपडे धुवत असते, वाळत टाकत असते. तेवढ्यात तनया तिथे येते आणि ती म्हणते वसु वहिनी अगं तू राहू दे ना, मी करते.
आणि ती कपडे वाळत टाकायला लागते आणि ते झाल्यानंतर सगळं अंगण वगैरे साफ करून घेते. घरात आल्यानंतर वसुंधरा अवनी काम करत असतात, पण ते सुद्धा त्यांना ती करू देत नाही. अवनीकडून किचन ओटा साफ करायला घेते आणि सगळा किचन ओटा साफ करते. नंतर अवनी झाडत असते तर तिच्या हातातून झाडू घेते आणि म्हणते, वहिनी मी करते, राहू द्या. आणि सगळं घर सुद्धा झाडून काढते. झाडून झाल्यानंतर पुसून घेते. नंतर वसुंधरा ही भांडे घासायला जाते तर तिथे सुद्धा तनया जाते आणि म्हणते, वहिनी तुम्ही राहू द्या हो, मी करते, भांडी सुद्धा मी घासते. वसुंधरा म्हणते, अगं तनया किती काम करतेस तू, एवढं काम करण्याची खरंच गरज नाहीये, आम्ही आहोत ना, आम्ही करतो, आणि एवढं काम एक दिवसात करशील ना तर आजारी पडशील. तनया म्हणते, काय होतं त्याच्याने, असंही मी आजारी पडले तर तुम्ही आहात ना. अवनी म्हणते, काय? तनया म्हणते, हो म्हणजे काळजी घ्यायला, हो माझी काळजी तुम्ही घ्याल मला खात्री आहे. आणि ती परत आता काम करायला लागते. वसुंधरा आणि अवनी आता बोलत असतात. वसू म्हणत असते, अवनी वहिनी तुम्हाला असं नाही वाटत का ही मुद्दाम करते हे सगळं आणि एवढं काम करते म्हणजे नक्कीच तिच्या डोक्यात काहीतरी चालू आहे, नाहीतर ती एवढं काम करणाऱ्यातली नाहीये. आता वसुंधरा म्हणत असते, पण मला हिची काळजी वाटते, आजारी वगैरे पडली तर. वसुंधरा असं बोलते. मग अवनी म्हणते की नाही, तुला काळजी करण्याची काही गरज नाही, हिला ना अद्दल घडूच आहे, काम काय असतं हे कळू दे हिला म्हणजे समजेल. वसू म्हणते, पण वहिनी ती आजारी पडली तर मला खरंच काळजी वाटते. पण वसुंधराचं हे बोलणं ऐकून अवनी तिला समजावत असते आणि धीर देत असते. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.